गोकुल विशागडचा गो लढा गेल्या तीस बत्तीस वर्षापासून चालू आहे त्याच्यामध्ये आता सरकारनी योग्य ते निर्णय घेण्याची प्रक्रिया चालू आहे त्या प्रक्रियेचा भाग म्हणून सरकारने ते विशागडावरच अतिक्रमण हटवण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाच्या विरोधात हिंदू मुस्लिम दोन्ही पार्टीचे लोक हायकोर्टामध्ये आणि जिल्हा न्यायालयामध्ये गेलेले आहेत निकाल नक्कीच सरकारने त्याच्यामध्ये खाजगी वकील दिलेला आहे निकाल हा नक्कीच शिवभक्तांच्या मताच्या प्रमाणे लागणार आहे तर माझं सर्व शिवभक्त गडप्रेमींना आव्हान आहे की सु हायकोर्टाचा निकाल येईपर्यंत सर्वांनी शांत राहावं सरकार नक्कीच याच्यामध्ये पॉझिटिव्ह स्टेप्स घेत आहे आणि दुसरी गोष्ट हे कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही आहे हे फक्त गड गडावरती प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती त्या गडाशी जोडल्या गेलेल्या आहेत त्यामुळं हा गड लवकरात लवकर त्यांनी खाली करावा या अतिक्रमण यादीमध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही बाजूचे लोक आहेत आणि कोर्टातही गेलेले हिंदू मुस्लिम दोन्ही बाजूचे लोक आहेत त्यामुळं हा धार्मिक विषय नक्कीच नाही लवकरात लवकर गड खाली व्हावा आणि जे कोण राजकीय हेतून या ह्याच्यामध्ये काही वेगळी प्रकरणं ह्याच्यामध्ये गोवायचा प्रयत्न करत आहे किंवा संभाजीराजेंनी याच्यामध्ये जो काही वेगळा एक प्रकार हाती घेतलेला आहे हा वेळीच थांबवावा संभाजीराजेंनी सर महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण हटवण्यासाठी पुढं यावं त्यांनी नेतृत्व करावं त्यांच्याकडे अधिकार होते आता ते नाही आहेत त्यांच्या वडला वडील खासदार आहेत पण संभाजीराजेंनी याचं नेतृत्व केलं तर गडप्रेमी शिवप्रेमी सकल हिंदू समाज संभाजीराजेंच्या पाठीमागं नक्कीच राहील पण याला विक्षिप्त स्वरूप संभाजीराजांनी देण्याचा प्रयत्न करू नये याच्यामध्ये सगळे कागदपत्र आहेत संभाजीराजांनी गेल्या तीस पंधरा वर्षामध्ये काय का याच्यामध्ये कारवाईसाठी प्रयत्न केले आणि सकल हिंदू समाजानं काय प्रयत्न केले तर माझं स सर्व गडप्रेमींना आव्हान आहे की कोणाचं तरी काहीतरी ऐकून माते आ, माते फिरवून घेऊन कोणतेही ॲग्रेसिव्ह रिॲक्शन देऊ नयेत कोणतेही स्टेटस व्हिडिओ करून समाज माध्यमामध्ये मा पसरवू नयेत याच्यामुळे आपलंच नुकसान होईल नक्कीच निकाल आपल्या बाजूने लागेल छत्रपती संभाजीराजे विशालगडच्या विषयावरून राजकारण करू पाहतात का असा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित आहे तर संभाजीराजेंना आमचं आव्हान आहे की त्यांनी याबाबतची स्पष्टता करावी प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि राष्ट्रपती नियुक्त खासदार असताना संभाजीराजेंनी कोणत्याच अशा आंदोलनामध्ये किंवा अशा कारवाईबाबत निवेदन दिलेलं किंवा सहभाग घेतलेला दिसून येत नाही त्यामुळं संभाजीराजेंनी ह्याच्या बाबतीमध्ये एक स्पष्टता करावी आणि वारंवार बहुजन असणारा बहुसंख्य असणारा हिंदू समाज आंदोलनं करतोय प्रशासनानं याची कधीही दखल घेतलेली बघायला मिळत नाही मग याचा राजकीय लोक स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात त्यामुळं आमचं सरकारला नाही प्रशासनाला खुलं आव्हान आहे की जर प्रशासनानं वेळी जागा होऊन सगळी अतिक्रमणं नाही काढली वक्प जा विशा, जर तर आम्ही वक्फ बोर्डाच्या ज्या जागा आहेत त्याच्यावरती मंदिरं बांधायला चालू करणार दुसरी गोष्ट विशा विशाळगडावरच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जर अधिकाऱ्यांच्यावरती जबाबदारी निश्चित नाही झाली तर पनाळगडावरती आम्ही सगळ्यांच्यासाठी फार्म हाऊस बांधायला जागांचं रेखांकन करायला सुरुवात करणार आहे त्यामुळं जर जो न्याय त्यांना आहे त्यांनी अतिक्रमण केलं आहे तुम्ही हटवू शकत नाही तोच न्याय प्रशासनानं आम आमच्या बाबतीमध्ये पण लागू करावा असं प्रशासनाला आमचं खुलं आव्हान आहे